शहरीकरणाच्या दिशेनं वाटचाल करणाऱ्या वांगणीत सध्या मोठ्या प्रमाणात विकास कामं सुरू आहेत. स्थानिक आमदार किसन कथोरे यांच्या प्रयत्नातून वांगणीकरता कोट्यवधींचा निधी मंजूर झाला असून याच विकास कामांचा शुभारंभ शनिवारी करण्यात आला. यावेळी वांगणीच्या सरपंच वनिता आढाव, उपसरपंच अन्वी शेलार, ग्रामविस्तार अधिकारी गणेश खारीक, शिवसेना पक्ष सहसचिव एकनाथ शेलार, सामाजिक कार्यकर्ते शंकर शेलार, पंचायत समिती माजी सभापती अनंता कडव, भाजप शहराध्यक्ष सचिन शेलार तसंच सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमापूर्वी आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते वांगणीतील विविध रस्ते, गाव तलावाचं सुशोभीकरण तसंच वांगणी पूर्वेकडील आरोग्यवर्धिनी केंद्राचं भूमिपूजन पार पडलं. वांगणी पूर्वेकडील तलाव हे वांगणीचं वैभव मानलं जातं. वांगणीतील दिवंगत सामाजिक कार्यकर्ते भरत शेलार यांच्या प्रयत्नातून या तलावानं कात टाकली. आता आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून या तलावाचं नव्यानं सुशोभीकरण केलं जाणार आहे. याशिवाय वांगणी पूर्वेकडे स्वतंत्र प्राथमिक आरोग्य केंद्र असावं अशी अनेक दिवसांपासून वांगणीकरांची मागणी होती. आमदार कथोरेंनी आरोग्यवर्धिनी केंद्रासाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिलाय. जवळपास दहा ते पंधरा हजार नागरिकांना या आरोग्यवर्धिनी केंद्राचा लाभ होईल. तसंच वांगणी पूर्वेकडील नागरिकांचा दोन किलोमीटरपर्यंतचा प्रवास आता टळणार आहे. या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं महिला बालकल्याण आणि मागासवर्गीय निधीतून घेण्यात आलेल्या साहित्याचं वाटप अनुसूचित जातीतील घटकांना करण्यात आलं. तसंच पंधराव्या वित्त आयोगातून वांगणी ग्रामपंचायतीनं दोन घंटागाड्या घेतल्या असून त्याचं लोकार्पणही यावेळी पार पडलं. या घंटागाड्यांमुळे वांगणीतील कचऱ्याची समस्या बऱ्याच अंशी मार्गी लागणार आहे. या विकास कामांच्या निमित्तानं वांगणीला एक नवी दिशा मिळेल अशी आशा करायला हरकत नाही. Bureau report, Ekmat news, Wangani.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.